आज पुणे जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचे माजी अध्यक्ष आणि शिवाजी मराठा शिक्षण संस्थेचे विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब खिलारी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आदरणीय खिलारी साहेबांच्या जाण्यानं पुणे जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील एक जबरदस्त असा नेतृत्व खरं तर हरपलेलं आहे. सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना विशेषतः जिल्ह्यातील दूध संस्थांच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाचं योगदान साहेबांचं दूध संघाच्या निमित्तानं राहिलेलं आहे. आणि खरं तर साहेबांच्या जाण्यानं जुन्नर तालुक्यातील राजकीय क्षेत्राची कधी भरून न येणारी एक पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आदरणीय साहेबांना व्यक्तिगत मी, माझा परिवार आणि जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती.